नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आपल्यासाठी फारच एक आनंदाची बातमी आहे. उद्या 13 ऑगस्ट या ठिकाणी कदमवाडी निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी हिंद केसरीची स्पर्धा होणार आहे, बैलगाडा शर्यत. तर त्याचं बक्षीस आपण तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, पहिलं बक्षीस आहे 1 लाख रुपये, दुसरे 80,000, तिसरे 60,000, 40,000, 30,000, 20,000 अशी बक्षिसे आहेत. मित्रांनो, मागील वर्षी याच मैदानावरती आपले कैलासवासी निंबाळकर सर यांचा सर्जा आणि बाब्या यांनी हिंद केसरीचा मान मिळवला होता. आता ह्या वेळेस सर्जाचा पायरा उद्या कोणाबरोबर असेल ते मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी. तुम्ही पण गेस करा, तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणी कोणाकोणाबरोबर असू शकतो. हा आहे बब्या, पब्लिक किंग, फौजी ग्रुप बुलढाणा. हा आहे आपला मोहिल शेट यांचा बकासूर. हा आहे आपल्या राहुल पाटलांचा मथुर 1001 आणि हा आहे पिस्टन 2211 उरळी देवाची आणि हा आहे अर्जुन. मित्रांनो, यामध्ये पिस्टन, बब्या, मथुर आणि आपल्या मुळशीचा बकासूर आणि अर्जुन. तर उद्या हिंदकेसरी मैदानासाठी 100% अर्जुन आणि कैलासवासी निंबाळकर सर यांचा सर्जा 100% पायरा आहे. आणि खूप खूप माझ्या शुभेच्छा सर्जाला आणि अर्जुनला, कारण आज त्या मैदानाच्या वरती सरांनी पाहिलं होतं की सर्जा आणि बाब्या यांनी हिंद केसरीची स्पर्धा कशी मारली होती, काय गाडी पळाली होती. उद्या सर नसणार आहेत, पण या ठिकाणी उद्या विठ्ठल नाना हिंद केसरी ड्रायव्हर या ठिकाणी उद्या गाडी सर्जा आणि अर्जुनची कशी वेगात फिरवताय बघा. सर्व बैलगाडा मालकांना शुभेच्छा व आपली ही शर्यत शांततेत पार पाडावी अशी सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.